नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आज आलो आहे खेड तालुक्यामधील तुकाई माता या मंदिरामध्ये. खूप प्राचीन मंदिर आहे मंडळी आणि माझ्या पाठीमागे तुम्ही काम पण पाहत असाल, दगडी बांधकाम केलेले आहे पूर्ण. जे स्तंभ वगैरे या ठिकाणी दिसत आहेत, जवळजवळ वीस पंचवीस स्तंभ आहेत, सगळे दगडी बांधकामामध्ये आहेत. या मंदिराची पूर्ण माहिती सांगणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि आपण चला या मंदिराची माहिती जाणून घेऊ. खूप प्राचीन मंदिर आहे मंडळी. या मंदिराची मी आज माहिती सांगणार आहे, चला.
मंडळी, तुकाई मातेच्या मंदिराला भेट देण्यासाठी आपल्याला राजगुरुनगरवरून साधारणतः तीन किलोमीटर अंतर पडते. तसेच हे मंदिर पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावरती पडते. या मंदिराचा आकार हेमाडपंथी स्वरूपाचा आहे. मंदिराच्या आत प्रवेश करताच आपल्याला खंडोबाची मूर्ती देखील पाहायला भेटते. तसेच मंदिराच्या समोर दीपमाळ देखील आपल्याला पाहायला भेटते. मंदिराच्या शेजारीच प्रशस्त अशी पार्किंगची व्यवस्था देखील केलेली आहे. याच मंदिराचा आज आपण संपूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने या देवीला तुकाई माता हे नाव पडले तीच संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. खेड तालुक्यातील असंख्य भाविक भक्तांचे श्रद्धास्थान म्हणजेच तुकाईवाडी येथील तुकाई माता मंदिर आहे. हेमाडपंथी बांधकामाचा उत्कृष्ट नमुना असलेले हे मंदिर प्राचीन काशाचे असून भव्य दगडी सभामंडप व देवीचा गाभारा अशा स्वरूपाचे आहे. मंदिराच्या सभागृहात श्री गजानन, विठ्ठल रखुमाई, शिवलिंग, नंदी, भैरवनाथ व जोगेश्वरीच्या मूर्ती आहेत. देवीच्या दर्शनाला जाताना गाभाऱ्यात प्रवेश करण्यापूर्वी पवित्र होऊन जावे या उद्देशाने प्रवेशद्वाराजवळ पवित्र गोमूत्राचा कलश ठेवण्यात आलेला आहे. त्यातील गोमूत्र अंगावर शिंपडून आतमध्ये जाऊन दर्शन घेण्याची परंपरा आहे. मंदिराच्या पूर्वेला कायम स्वच्छ पाण्याने वाहणाऱ्या ओढ्यामुळे हा परिसर अतिशय निसर्गरम्य बनलेला आहे. तसेच आपल्याला या मंदिराचा संपूर्ण सभागृह दगडी बांधकामामध्ये पाहायला भेटतो. समोरच आपल्याला विठ्ठल रखुमाईची मूर्ती देखील पाहायला भेटते. श्री शंकर पार्वती वार्तालाप करत असताना पार्वतीने शंकराला विचारले, तुम्ही कोणाची आराधना करता? तेव्हा शंकराने उत्तर दिले, नारायणाची, अर्थात प्रभू श्रीरामचंद्रांची.
त्यावर पार्वती बोलली, कुठे आहे तुमचे श्रीराम? शंकर उत्तरले, त्यांनी आत्ता मानव अवतार स्वीकारला असून ते भूतलावावरती आहेत. त्याचवेळी प्रभू रामचंद्रांच्या पत्नीने म्हणजे सीतामाई यांचे रावण हरण केले होते. प्रभू रामचंद्र व लक्ष्मण सीतेचा शोध घेत तुकाईवाडीजवळील जंगलात थांबले होते. पार्वतीने प्रभू रामचंद्रांची परीक्षा घेण्यासाठी सीतामाईचे रूप घेऊन येथील जंगलात प्रकट झाल्या होत्या. परंतु मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्राने पार्वतीस अंतर्ज्ञानाने ओळखले होते व ते पार्वती मातेस बोलले, तू का आलीस? याचाच अपभ्रंश होऊन तुकाई हे नाव पडले. तेव्हा पार्वती माता म्हणाली की मी तुमची परीक्षा घेत होते की मानव जन्मात असल्यावर तुमच्या मर्यादा पुरुषोत्तम वृत्तीत फरक पडतो आहे की काय हे पाहायचे होते. त्याप्रमाणे प्रभू श्रीरामचंद्र म्हणाले की आता आली आहेस तर तुझे वास्तव्य या ठिकाणी कर, या परिसरावरती तुझी सदैव कृपा राहू दे. त्याप्रमाणे पार्वतीने मान्यता देऊन येथे वास्तव्य केले. त्यामुळे हे पवित्र नवसाला पावणारे देवस्थान म्हणून ओळखले जाते.
तर मंडळी, या ठिकाणी दोन दरवाजे असल्या कारणामुळे आतमधला व्हिडिओ मला जास्त चांगल्या प्रकारे शूट नाही करता आला, तरी पण मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि
मंडळी, मंदिराच्या समोरच आपल्याला दीपमाळ देखील पाहायला भेटते. तसेच सभोवताली असणारी झाडे यामुळे या ठिकाणी असलेला परिसर अगदी निसर्गरम्य आपल्याला पाहायला भेटतो. मंदिराच्या वरती आपल्याला छोटेखानी मूर्ती देखील पाहायला भेटतात. त्यामुळे या ठिकाणी केलेले कोरीव काम अतिशय पाहण्याजोगे आहे. या ठिकाणी आल्यावरती मन अगदी प्रसन्न होते. नवरात्रीमध्ये या ठिकाणी मोठा उत्सव देखील साजरा केला जातो. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त या ठिकाणी नवरात्रीमध्ये दर्शन घेण्यासाठी येत असतात. मंदिराच्या वरती आपल्याला दोन कळस पाहायला भेटतात. एक मोठा कळस आणि एक छोटा कळस आपल्याला पाहायला भेटतो. मंदिराचे संपूर्ण बांधकाम हेमाडपंथी शैलीचे असून या ठिकाणी आल्यावरती मनाला अगदी शांतता भेटते.
तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मी जो तुम्हाला काही इतिहास सांगितला याच्यामध्ये अजून तुम्हाला काही माहिती असेल तर ती पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला पण माहिती भेटेल. आणि असेच व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.